स्वतःच्या धुंदीत जगतो या. वाटलं मनाला काही करायचं, कधी बी तुफानी करतो या. कानाखाली काढी न बोलायची गप तुझी काय र. मी अंगार भंगार नाही र, शिस्तीत राहते त्या उडू नको जागा नाही र. ये.
तर नमस्कार भावांनो, आज आपण शिकणार आहोत three D birthday video editing कशी करायची. तर त्यासाठी आज आपल्याला लागणार आहे KineMaster app व CapCut. तर अशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हीसुद्धा एकदम इझिली बनवू शकता. तर त्यासाठी भावांनो आजचा हा आपला व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. आणि भावांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही जर डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तर भावांनो आपण जे काही सर्व मटेरियल वापरलेलं आहे त्याचे आपण झिप फाईल दिली आहे, झिप फाईलची लिंक ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर झिप फाईलला आपण हा पासवर्ड दिलेला आहे, पासवर्ड हा मी व्हिडिओमध्ये दिलेला आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ ट्युटोरियलसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भावांनो आपण आजचा व्हिडिओ हा सुरू करूया. तर भावांनो सर्वप्रथम तुम्हाला KineMaster app open करून घ्यायचा आहे. ओपन केल्यानंतर हा असा इंटरफेस येईल. तर भावांनो तुम्हाला क्रिएट बटनवर क्लिक करायचं आहे. तर क्रिएट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सिक्स्टीन इंटू नाईन हा रेशो सिलेक्ट करायचा आहे. नंतर मी जे तुम्हाला बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते बॅकग्राऊंड एकदा सिलेक्ट करून घ्या. तर अगोदर हे आपल्या इमेज फॉर्मॅटमध्ये आहे ते बॅकग्राऊंड सिलेक्ट करून घ्या आणि त्याची ड्युरेशन ही तुम्हाला तीस सेकंदपर्यंत करून घ्यायची आहे. तर तीस सेकंद झाल्यानंतर लेअरमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन तुम्हाला मी एक व्हिडिओ फॉर्मॅटमध्ये बॅकग्राऊंड दिले ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर हा अशा प्रकारचा व्हिडिओ आहे. तर त्याची ब्लेंडिंग मोड हे स्क्रीन करून घ्यायचं आहे. तर खाली जाऊन हा बिल्डिंग आणि स्क्रीन करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो व्हिडिओ पूर्ण आपल्या स्क्रीनवरती अप्लाय करायचा आहे, जेवढा आपला रेशो आहे त्याच्यावरती, आणि जे आपलं बॅकग्राऊंड आहे त्याला पण पूर्ण मोठं करून घ्यायचं आहे, जेवढा आपला व्हिडिओ आहे तेवढं. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो तर ही जी आपली व्हिडिओची लेअर आहे तर तिला डुप्लिकेट करून घ्यायची. त्यासाठी इथं थ्री डॉटवर जाऊन डुप्लिकेट लेअर करून घ्यायची. डुप्लिकेट लेअर करून झाल्यानंतर तिला पुढे सरकून घ्यायचे आहे. हा व्हिडिओ जिथून संपतो तिथं तिला नेऊन ठेवायचे आहे. तर भावांनो आपला पहिला बॅकग्राऊंडला सिलेक्ट करून आपण लॉक ऑप्शन ऑन करायचा आहे. तर आपला बॅकग्राऊंड हा हलणार नाही, लॉक होऊन राहील. तर त्यानंतर परत हिला या लेअरला डुप्लिकेट करून घ्या. तर हिला पण तसंच या व्हिडिओच्या मागे खेचून घ्या.
ठीक आहे भावांनो, तर एवढं सर्व झाल्यानंतर त्यानंतर आपण फोटो ॲड करून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला मी एक अशी पी एन जी दिलेली आहे, ती पी एन जी पहिल्यांदा ॲड करून घ्या. ते ॲड पी एन जीची ड्युरेशन ही पूर्ण शेवटपर्यंत असू द्या आणि हिला हे अशा प्रकारे काही सेट करून घ्या. ठीक आहे, एवढे सेट झाल्यानंतर तुमचा जो बर्थडे बॉय असेल, जे तुमचा कोण मॉडेल असेल तो सिलेक्ट करून शकता. तर मी अगोदर फोटो सिलेक्ट करून घेतो. तर हा जो फोटो असेल याची पण ड्युरेशन ही शेवटपर्यंत असेल. तर अगोदर या फोटोला मी से-, सेट करून घेतो. ठीक आहे भावांनो, अशा प्रकारे काही सेट करून घेतो. तर त्यानंतर आपला हा बॅकग्राऊंडला हा सेंड टू बॅक करायचा फोटोला. भावांनो, आपल्या फोटोला हा सेंड टू बॅक केल्यानंतर आपल्याला यामध्ये किवे ॲड करायचं आहे. तर किवे ॲड करण्यासाठी तुमचा अगोदर फोटो हा सिलेक्ट करून शकता. फोटो सिलेक्ट केल्यानंतर इतर उ-, उजव्या साईडला कीचं ऑप्शन आहे, तर ते की कीच्या ऑप्शनला सिलेक्ट करा. कीचं ऑप्शन सिलेक्ट केल्यानंतर तुमचा हा जो फोटो आहे तो अगोदर इकडं साईडला करून घ्या. तर साईडला केल्यानंतर थोडं आपला दहा नऊ ते दहा सेकंदावर सेकंदावर आल्यानंतर आपला हा फोटो आहे हा असं पुढे सरकून घ्या आणि हे फोटोचं साईज ही थोडी मोठी करून घ्या. तर अशा प्रकारे मोठी केल्यानंतर हा फोटोचा मी इथं सेट करून घेतो. त्यानंतर त्याच्या पुढे थोड्या गेल्यानंतर परत आपल्या फोटोची जी साईज आहे ती आपल्याला छोटी करायची आहे. तर छोटी केल्यानंतर असा आपला फोटो सेट करून घ्या. तर भावांनो, आपल्या फोटोला हा असा काय एक ॲनिमेशन येईल. तर त्यानंतर आपल्याला ही जी आपली जी पी एन जी आहे तर त्या पी एन जीला सिलेक्ट करून घ्यायचं, तिला पण आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर तिला पण ॲनिमेशन देण्यासाठी आपल्या कीवाल्या ऑप्शनला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपली पी एन जी आहे जी एकदम अशी खाली करून घ्यायची आहे. खाली करून झाल्यानंतर थोडा आपला जेव्हा फोटो समोर येतो त्या टायमिंगला आपल्याला जी पी एन जी आहे ना तिला आपल्याला वर खेचायची आहे. तर एवढी वर खेचून घेतो. तर भावांनो, एवढं झाल्यानंतर आपली जी पी एन जी आहे ती इथं वर येते, तिथे येऊन थांबायचं आणि तिथं आपले फोटोची जी फोटो आहे जो आपला मॉडेलचा जो फोटो असेल तर तो फोटो इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर आपण हा दुसरा फोटो आहे तो आपण दुसरा फोटो सिलेक्ट करून घेऊन या. तर हा फोटो आपण व्यवस्थित एकदा सेट करून घेऊ.
तर भावांनो मी हा अशा प्रकारे काही सिलेक्ट केला तर याची ड्युरेशनसुद्धा ही व्हिडिओच्या एंडपर्यंत राहील. तर आपला जो अगोदरचा फोटो आहे तो जरा जास्त छोटा होता, त्याला थोडं मी मोठं करून घेतो. तुम्ही तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करा. तर आपली जी आत्ताची जी आपण ही पी एन जी ॲड केली, सॉरी फोटो ॲड केला, त्याला पण सेंड टू बॅक करून घ्यायचं. तर ती पूर्ण बॅकला जाईल. त्यानंतर तुम्हाला जी आपल्या अगोदरची जी मॉडेलची जी पी एन जी ॲड केली होती तर तिला सिलेक्ट करून तिला परत सेंड टू बॅक करायचं आहे. एवढं करून झाल्यानंतर आपला जो आता दुसरा फोटो आपण जो ॲड केला तर त्यालासुद्धा आपल्याला ॲनिमेशन द्यायचं आहे. तर आपण अगोदर इथे थोडं पुढे येऊन शा थोडं पुढे येऊन इथे किवे देणार आहोत. तर हे किवे आपल्या जे साईडचं कीचं बटन आहे ते दाबून इथं प्लस आयकॉन क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या व्हिडिओच्या स्टार्टिंगला येऊन हा जो फोटो आहे आपला पूर्ण खालती घ्यायचा आहे. तर आपल्या फोटोला हा अशा प्रकारचा काही इफेक्ट बसेल. तर हे सर्व आपलं जेव्हा हा फोटो वर येतो तर हा फोटो वर आल्यानंतर आपल्याला जी बर्थडे पी एन जी दिलेली आहे तर ती बर्थडे पी एन जी इथं लावायची आहे. तर त्यासाठी मीडियावरती जाऊन आपली जी वाढदिवस पी एन जी आपण अशी जी क्रिएट केलेली आहे तर ती इथं लावणार आहोत. तर भावांनो तुम्हाला पण अशी जर पी एन जी बनवायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, आपण याच्यावर पण एक फुल ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन येऊ. तर या अशा प्रकारे सिलेक्ट केल्यानंतर याची सुद्धा ड्युरेशन व्हिडिओच्या एंडपर्यंत जाईल. तर याला आपल्याला एक ॲनिमेशन द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला इन ॲनिमेशनमध्ये जाऊन तुम्हाला जे वाटेल ते द्या. आता तर भावांनो आपण जे एकदम लास्टचा जो इफेक्ट आहे तो दिलेला तो एकदम खतरनाक दिसतो आणि याची ड्युरेशन ही वन पॉईंट फाय सेकंडवर आपण ठेवणार आहोत. तर वन पॉईंट फाय सेकंड हे थोडे जास्त होते तर आपण तरी वन पॉईंट फोर सेकंडवर ठेवून देऊ. तर एवढं झाल्यानंतर आपला जो पी एन जी आहे बड्डेची तर तिच्या स्टार्टिंगला यायचं आहे. परत लेअरवरती जाऊन मीडियावरती जाऊन तुम्हाला मी एक अशा प्रकारची एक व्हिडिओ दिलेली आहे, तर ती व्हिडिओ अगोदर सिलेक्ट करून घ्या आणि याची ब्लेंडिंग मोड ही स्क्रीन करून घ्या. तर याची ब्लेंडिंग मोड ही तर याची ब्लेंडिंग मोड ही स्क्रीन करून झाल्यानंतर आपली जी ही व्हिडिओ आहे ती आपली जेव्हा आपली जी बर्थडे पी एन जी जिथं येऊन थांबते त्याच्यावर आपल्याला ॲड करायचे. तर बरोबर आपली जी बर्थडे पी एन जी आहे त्याच्यावर येऊ आल्यानंतर इथं ठेवायचे आहे. तर आपलं जे पी एन जीची पी एन जीचा ॲनिमेशन आहे तो एकदम खतरनाकरित्या असा दिसतो. तर भावांनो एवढं सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला जी आपली डेट आहे, बर्थडेची डेट असेल तर ती डेट सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर त्यासाठी लेअरवर जाऊन मीडियावर जाऊन ही आपण बर्थडेची पी एन जी दिलेली आहे. तर याची सुद्धा आपण पी एल पी फाईल दिली आहे. पी एल पी फाईलची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये असेल आणि त्याला पासवर्ड, त्या झिप फाईलला पासवर्ड आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. पासवर्ड हा दोन स्टेपमध्ये दिला आहे, व्हिडिओमध्येच दिलेला आहे. तर व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. तर अशा प्रकारे भावांनो आपण ही बर्थडेची डेट ही सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर आपली लेअरची ड्युरेशन ही पूर्ण व्हिडिओची लेंथपर्यंत ठेवायची आहे. तर याला सुद्धा आपल्याला एक ॲनिमेशन द्यायचं, त्यासाठी इन ॲनिमेशनमध्ये स्लाइड टू डाऊन, तर हे ॲनिमेशन आपण सिलेक्ट केलं आहे. याची ड्युरेशन ही वन सेकंदपर्यंत ठेवलेली आहे. तर हे सिलेक्ट झाल्यानंतर त्यानंतर आपल्याला ही शुभेच्छुक म्हणून पी एन जी लावायची आहे. तर हे जेव्हा आपली डेट इथं ॲड होते, ते डेट ॲड झाल्यानंतर आपल्याला जी शुभेच्छुकची पी एन जी आहे ते लावायची आहे. तर याची सुद्धा आपण पी एल पी फाईल ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर तिथे तुम्ही चेंज करून तुमच्या नावाचं करू शकता. तरी पण मी अशा प्रकारे काही सेट करून घेतो. हे सेट झाल्यानंतर आपण अजून एक व्हिडिओ दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपली विजेचं आहे. तर भावांनो आपण अशा प्रकारे काही एक वीज चमकता वेळी व्हिडिओ दिलेला आहे. तर हा व्हिडिओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि या व्हिडिओची ब्लेंडिंग मोड ही स्क्रीन करून घ्यायची आहे. तर भावांनो स्क्रीन करून झाल्यानंतर हिला व्यवस्थितरित्या सेट करायचं आहे आणि हे सेट करून झाल्यानंतर आपल्याला हिला सेंड टू बॅक करायचे आहे. आता जी आपली व्हिडिओ जी सिलेक्ट केली ती आता एकदम वर वर येत असेल, तर त्यासाठी आपल्याला त्या व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे. थ्री डॉटवर जाऊन सेंड टू बॅक करायचे आहे. सेंड टू बॅक केल्याने ती आपली जी व्हिडिओ ती सर्वात मागे जाईल. तर अगोदर भावांनो व्हिडिओ तुमचा कसं काय आहे ते बघा, त्यानुसार एकदम व्यवस्थितरित्या सेट करून घ्या.
हा जो एकदम जोरात वीज चमकतो पूर्ण व्हाईट होतो, तर तेवढा सीन आपल्याला हा कट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला लेअर ही सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर इथं ट्रिम अँड स्किप या ऑप्शनवर क्लिक करून शा इथं जो स्किप हा ऑप्शन आहे त्याला कराय दाबायचा. त्यानंतर हा व्हिडिओ होतो आपला दोन भागामध्ये स्किप होऊन जाईल. तर आपला हा जी मोठी वीज चमकते तर ते पूर्ण व्हाईट व्हाईट होऊन जातं, ते बरोबर नाही दिसत. तर त्यासाठी आपल्याला इथून हा सीन क्रॉप करायचा आहे. तर थोडा तर इथं हा संपतो, तिथून हा मी सिलेक्ट करून शा त्यानंतर ट्रिमवरती क्लिक करून हा इथला एवढा भाग हा डिलीट करून घेतो. तर एवढं झाल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे तो आपल्याला सेव्ह करायचा आहे. तर सेव्ह करण्यासाठी वरती एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टवरती क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी सेट करायची आहे. त्यानंतर सेव्ह अस व्हिडिओ क्लिक करायचं आहे. तर व्हिडिओ सेव्ह होऊन जाईल. तर भावांनो एवढं करून झाल्यानंतर आपल्याला CapCut हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर CapCut app हे यूज करण्यासाठी आपल्याला व्ही पी एनची गरज लागते. तर त्यासाठी तुम्ही तुमच्या मोबाईलला व्ही पी एन कनेक्ट करून घ्या. तर व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर आपला हा जो व्हिडिओ आहे जो आपण आता काइनमास्टरमध्ये एक्सपोर्ट केला तर त्याला ॲड करून घ्यायचा आहे. तर ॲड करून झालं असं काय हा इंटरफेस येईल. तर यामध्ये आपल्याला हे जे व्हिडिओला इफेक्ट मारायचा आहे, तर इफेक्ट मारल्यानंतर इफेक्ट मारण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला हे इफेक्टचं ऑप्शन आहे, इफेक्टवरती जायचं आहे. त्यानंतर हे व्हिडिओ इफेक्ट आहे, तर व्हिडिओ इफेक्टला क्लिक करायचं आहे. तर थोडं हा लोडिंग येईल. त्यासाठी तुम्हाला व्ही पी एन कनेक्ट करून घ्यायचं. सर्वप्रथम भावांना व्ही पी एन हे कनेक्ट करून घ्या तुमच्या मोबाईलला. तर त्यानंतर आपण इथं सर्चमध्ये शेक इफेक्ट आहे तो सिलेक्ट करणार. त्यासाठी आपण इथं लागणार आहे शेक. तर अशा काही भाऊ भावांना सर्व काही शेक इफेक्ट येतील. त्यानंतर तुम्हाला हा जो शेक इफेक्ट आहे तो व्हिडिओच्या स्टार्टिंगला हा लावायचा आहे. तर एकदम खतरनाक असा दिसतो हा इफेक्ट. तर एवढं लावून झाल्यानंतर तुम्हाला ओके बटनवर क्लिक करायचं आहे.
तर अशा प्रकारे हा व्हिडिओच्या स्टार्टिंगला तुमचा एक शेक इफेक्ट लागून जाईल. तर हा इफेक्ट जिथे संपेल तिथं परत आपल्याला दुसरा इफेक्ट लावायचा आहे. तर त्यासाठी भावांनो तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला हा जो वॉबेल हा जो इफेक्ट आहे तर तो इफेक्ट सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तर हा इफेक्ट सिलेक्ट करून ओकेवरती क्लिक करायचा. हा तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता मित्रांनो, थोडा मागे पुढे करून तुमच्या हिशोबाने तुम्हाला जे योग्य वाटेल त्या हिशोबाने सिलेक्ट करा. तर भावांनो अजून थोडं पुढे येऊन आपल्याला अजून एक व्हिडिओ इफेक्टच लावायचा आहे. त्यामध्ये व्हिडिओ इफेक्टवरती जाऊन किंवा बिंग ब्लिंक बीट नावाचा हा जो इफेक्ट आहे तो व्हिडिओ लावून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये खतरनाकरित्या असा आपला इफेक्ट दिसतो. तर याच्यामध्ये तुम्हाला कलर ॲडजस्ट काय करायचं असेल तर ते पण तुम्ही करू शकता. याच्या ॲडजस्टमेंटमध्ये जाऊन खाली कलरचं ऑप्शन दिले तर या कलरला वाढून घ्यायचा आहे. खतरनाकरित्या असा कलर इफेक्ट बसतो. ठीक आहे भावांनो, आणि एवढं झाल्यानंतर जेव्हा तुमचा हा दुसरा फोटो होतो मॉडेलचा तर तिथे सुद्धा आपल्याला एक इफेक्ट लावायचा आहे. तर त्यासाठी परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जा आणि इथे जो आपलं हा जो शेक इफेक्ट आहे तो आपण लावलेला आहे. तर हा पण एकदम खतरनाक असतो. याला ॲडजस्टमेंट करून तुम्ही त्याची स्पीड ब्लर हे तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर स्पीड ही मी नॉर्मली थर्टीच्या आसपास ठेवून देतो. ठीक आहे भावांनो, तर त्यानंतर आपला असा एक प्रकारे काही नाव येईल. तर जेव्हा आपला हा नाव खाली येतो म्हणजे आपल्या व्हिडिओमध्ये एकदम खतरनाकरित्या इफेक्ट येतो, तेव्हा सुद्धा आपल्याला एक इफेक्ट लावायचा आहे. तर तर भावांनो आपण इथं हा फ्लॅश नावाचा इफेक्ट आहे ते तुम्ही इथे सर्च करून बी लावू शकता. तर मी फ्लॅश नावाचा हा इफेक्ट आहे तो लावतो इथे, एकदम खतरनाकरित्या दिसतो हा पण इफेक्ट. त्यानंतर आपल्या ही जी शुभेच्छुकची पी एन जी जेव्हा ॲड होईल तर तिथे सुद्धा आपल्याला एक इफेक्ट लावायचा आहे. तर ते सुद्धा आपण व्हिडिओ इफेक्टमध्ये जाऊन हा जो फ्लिकर नावाचा इफेक्ट आहे तो फ्लिकर नावाचा इफेक्ट आपण लावणार आहोत. तर आपण एकदम खतरनाक असा दिसतो. तर एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्या व्हिडिओला जो बी सॉन्ग लावायचा, ऑडिओ ॲड करायचा असेल तर इथं ऑडिओ बटनवरती जाऊन तुम्ही तुमच्या फाईलमधून ऑडिओ कोणता एक्स्ट्रॅक्ट करू शकता आणि तिथे लावू शकता. तर एवढं करून झाल्यानंतर तुमचा व्हिडिओ हा एक्सपोर्ट करून घ्यायचा. त्यासाठी वर ॲरोच्या बटनवर क्लिक करून क्वालिटी अगोदर सिलेक्ट करून घ्यायची. क्वालिटी सिलेक्ट केल्यानंतर एक्सपोर्टच्या बटनवरती क्लिक करून एक्सपोर्ट करून घ्यायचा.